नमस्कार रसिकहो, नमस्कार. मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज नवीन कथा पुन्हा एकदा सादर करीत आहे. त्या अगोदर एक छोटी विनंती. माझ्या कथा तुम्ही पाहता आहात आणि सर्व रसिकांचा चांगला प्रतिसाद मला येतो आहे. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती की माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना माझे लिंक पाठवा, म्हणजे तुमच्या मित्रांपर्यंत देखील मी पोहोचू शकेल. आजच्या कथेचं नाव आहे दृढ स्नेह संबंध. दृढ स्नेह संबंध. शरद सोफ्यावर येऊन बसला. नितीन म्हणाला, मी घटस्फोट करायचे ठरवले आहे. काय? शरद जोरात ओरडला. अरे, तुझ्या लग्नाला अवघे 2 वर्ष झालीत, एवढा काय वाद झाला तुमच्या दोघात की घटस्फोट करायला निघाला? अरे, मी कालिंदीबरोबर घटस्फोट घेत नाही आहे, मी तुझा घटस्फोट करणार आहे, नितीन म्हणाला. माझा? आपल्यात काय वाद झाला की आपण वेगळं व्हायचं ठरवलं आहे? आणि घटस्फोट नवरा बायकोत होतो, मित्रात नाही. <laughs> शरद, तू नीट ऐक. मी म्हटलं तुझा घटस्फोट करणार आहे. बघ, आपली कंपनी सुरू झाली तेव्हा तू पिण्याच्या पाण्यासाठी एक मोठा घट आणला होता. कंपनी मोठी झाली, व्याप वाढला, तेव्हा आपण कूलर आणला आणि तो घट तसाच बाजूला ठेवला. आता दिवाळी जवळ येते, मला जुने फटाके सापडले. म्हटलं ते फटाके बाहेर कुठे उडवण्याऐवजी तुझ्या घटात उडवू, म्हणजे तुझ्या घटात स्फोट होईल. <laughs> नितीन, तुझी कल्पनाशक्ती हे फारच दांडगी आहे. मानलं मानलं, तुला Marathi साहित्यामध्ये. नको नको नको, नितीन म्हणाला. Marathi साहित्यात बरेच तारका आणि तारे आहेत, माझी वर्णी तू लावू नकोस. मग आता मला सांग, मला इथे का बोलावलंस? शरदने विचारलं. सांगतो. काल रात्री धडपडे यांचा फोन आला होता. त्यांना स्पेअर पार्टचे 1000 नग ताबडतोब हवे आहेत. अरे, पण आपण आता स्पेअर पार्ट तयार करून देण्याऐवजी मशीन तयार करायचं ठरवलं ना, त्याची तयारी दिवाळीपूर्व तयारीची आहे ना? होय रे, पण विचार केला एका पार्टचा 500 रुपये नफा म्हणजे 5 लाखाचा फायदा होईल. डिसेंबरमध्ये तुझ्या लग्नामध्ये ते पैसे मला उडवता येतील. <laughs> शरद म्हणाला, ते ठीक आहे.
पण आता ते मशीन तयार करण्याची प्रक्रिया लांबेल. शिवाय मला लग्नाच्या तयारीसाठी वेळ कमी पडेल. मदतीला आई एकटीच आहे. काळजी करू नकोस, मी आहे तुझ्या साथीला. मशीन तयार करण्याच्या प्रक्रियेत मी जास्त लक्ष देईन व तुला थोडी मोकळीक देईन. नितीनने त्याला आश्वस्त केलं. शरद म्हणाला, ठीक आहे, ठीक आहे मग. तेवढ्यात नितीनची पत्नी कालिंदी 2 डिशेस घेऊन आली. भाऊजी, तुम्हा दोघांचं बोलणं ऐकलं. दोघे किती एका दिलानं, एका मतानं आणि एका विचारानं काम करता. कंपनीत तसेच वागतात. माझा तुम्हाला सॅल्यूट. वहिनी, आज काय खास केलं आहे बघ? हो, तुमच्या आवडीचे बटाटे वडे केले आहेत, ते घ्या. मी चहा घेऊन येते, कालिंदी म्हणाली. शरदच्या दिवाणखान्यात नितीन, कालिंदी, शरद आणि त्याची पत्नी आनंदी बसले होते. वहिनी, नितीन म्हणाला, तुमचे लग्न झाल्यानंतर संक्रांत, गुढीपाडवा, मंगळागौर वगैरे कार्यक्रमासाठी तुमचे माहेरी जाणं बरंच झालं. आता तुम्ही इथे रुळला आहात असे वाटतं. आता तुमच्याकडे एक मागणी आहे. सांगा भाऊजी, आज्ञा द्या, मी पालन करीन, आनंदी म्हणाली. वहिनी, आज्ञा नाही, विनंती. तुम्ही आमच्या कंपनीचा व्यवस्थापन विभाग सांभाळावा, कारण तुम्ही व्यवस्थापन शास्त्रात MA झाला आहात. कालिंदी अर्थविभाग सांभाळते. तुम्ही आलात तर आम्हा दोघांना उत्पादन आणि विक्रीकडे जास्त लक्ष देता येईल. आनंदीने शेजारी बसलेल्या शरदकडे पाहिले. शरद म्हणाला, माझी परवानगी आहे. आनंदी एकदम उभी राहिली. शपथ घेतात तसा तिने आपला उजवा हात पुढे सरळ धरला आणि म्हणाली, मी पती साक्ष शपथ घेते की मी कंपनीत व्यवस्थापन विभाग माझ्या क्षमतेनुसार आणि बुद्धीनुसार प्रामाणिकपणे करीन. <laughs> सगळेजण जोरात हसले. कालिंदी एकदम उभी राहिली आणि आनंदीकडे वळली. तसे आनंदीने कालिंदीला धरलं. म्हणाली, थांबा थांबा वहिनी, आता धावपळ योग्य नाही, आमच्या भाच्याला धक्का लागेल. कालिंदीच्या पोटावर तिने हात ठेवला. सगळे पुन्हा हसले. सुजय, तयार झालास काय? कालिंदीने विचारलं. कविता वाट पाहत असेल. हो आई, तयार आहे. हे रक्षाबंधन म्हणजे ताई मला राखी बांधणार आणि मी तिची रक्षा करणार, असंच ना? अरे, हे पूर्वीचे विचार होते. तेव्हा स्त्रिया बाहेर पडत नसत, त्यामुळे मदतीसाठी भावाला बंधनात गुंतवायचे, भाऊ तिला मदत करायचे, कालिंदी म्हणाली.
आता मग माझ्या मदतीसाठी ताई काय करेल? <laughs> चला हो, आता याचे प्रश्न काही संपत नाही, कालिंदी नितीनला म्हणाली. शरदच्या घरी त्याची मुलगी कविता वाट पाहत होती. नितीन, कालिंदी आणि सुजय येताच तिची कळी खुलली. कविताने सुजयला कुंकू लावलं, ओवाळलं आणि त्याच्या हाताला छानपैकी राखी बांधली. ताई, तू राखी बांधली, मी तुझ्या मदतीला नेहमीच असेल. पण मग माझ्या मदतीला तू येशील का? सुजयने विचारलं. येईन रे दादा, का नाही येणार? मग मी तुला राखी बांधू? सुजय म्हणाला. सगळे अगदी दिलखुलास हसले. बांध बांध बेटा, ही घे राखी. आनंदीने तिच्याजवळची एक राखी सुजयला दिली. तशी त्याने कविताच्या हाताला बांधली. सगळ्यांनी एकदम टाळ्या वाजवल्या. नितीन आणि त्याचा मुलगा सुजय शरदसमोर उभे राहिले. काका, हा पेढा घ्या, मी बीईच्या परीक्षेत पहिल्या वर्गात उत्तीर्ण झालो. त्याने वाकून शरदला नमस्कार केला. शरदने त्याला उठून आपल्या बाहुपाशात घेतलं. नितीन, याचा जन्म झाला त्या दिवसापासून याला बघतोय. केवढा मोठा झाला आणि आता तू इंजिनियर झालास. तुझा अभिमान वाटतो. शरदने त्याच्या पाठीवर थोपटलं. तिघेही खुर्चीवर बसले. नितीन, उद्यापासून सुजयला कंपनीत रुजू व्हायला सांगूया का? सुजय, तुझा दुसरा काही विचार नाही ना? शरदने विचारलं. काका, या कंपनीत काम करायला मिळणं हे भाग्यच. तुम्ही आणि बाबा ठरवा मी काय करायचं, सुजय म्हणाला. नितीन आणि शरदने चर्चा केली आणि सुजयला रुजू व्हायला सांगितलं. सकाळी चहा घेताना नितीन सुजयला म्हणाला, सुजय, कवितेच्या लग्नाच्या तयारीसाठी तू थोडे दिवस शरद काकांकडे जाऊन राहा. आता आम्हा दोघांची 65 उलटली. त्यालाही धावपळ सहन झाली पाहिजे. तू जाऊन त्याला मदत कर. त्यापेक्षा पुढाकार घेऊन कार्यक्रमाचं व्यवस्थापन कर, कारण पाहुण्यांची संख्या बरीच असेल. ओके बाबा, आत्ता जातो, सुजय म्हणाला. लग्न धूमधडाक्यात पार पडलं. शरद, आनंदी, नितीन, कालिंदी आणि सुजय वाट बघत उभे होते. थोड्याच वेळात कविता आणि तिचा पती मनोज आले. दोघांनी चौघांना नमस्कार केला. सुजयसमोर ते उभे राहिले. कविताने दादाच्या खांद्यावर डोके टेकले. म्हणाली, दादा, मी आता फ्रान्सला जाणार. आई, बाबा, काका आणि काकू या सर्वांची जबाबदारी तुझ्यावर आहे आणि मला विश्वास आहे की तू त्यांना सांभाळशील.
होय ताई, तू अजिबात काळजी करू नकोस, काळजी करू नकोस. कविता आणि मनोज बाबांकडे वळले. मनोज म्हणाला, फ्रान्समध्ये बाबांचा व्यवसाय खूप मोठा आहे. त्यांचेही वय झालं आहे, त्यामुळे तो व्यवसाय सांभाळण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. आम्हा दोघांना फ्रान्सला जाणं आवश्यक आहे. आम्हा दोघांना तुमचा आशीर्वाद द्या की आम्ही व्यवसाय चांगला सांभाळू. तो वाकला तसा शरदने त्याला आपल्या बाहुपाशात घेतले. अरे, आम्हा साऱ्यांच्या तुम्हा उभयतांना खूप खूप शुभेच्छा आहेत.